मी राखाणी इथं.
बरं ऐका ना, व्हिडिओ चालू असताना
आमच्या गावाला
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं लवकर पुन्हा एकदा. आज आपण पाथर्डी शहरापासून जवळपास पंचवीस ते सत्तावीस किलोमीटरच्या अंतरावरती पुन्हा एकदा घाटशीळ पारगाव या गावात आलो मित्रांनो. पारगाव घाट त्या गावाच्या पण समोर एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती सानप वस्ती आहे, बरोबर. त्या सानप वस्तीवरून नेहमीप्रमाणे आम्हाला आमचा लाडका मित्र करण खेडकर तसेच शुभम हे या घाटशीळ पारगाव या गावाच्या पंचक्रोशीत कुठेही जेव्हा जखमी अवस्थेत किंवा अडचणीमध्ये कुठलाही मुका जीव असेल तर नक्कीच त्यांना जीवदान देण्याचं, वाचवण्याचं काम करत असतं मित्रांनो. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा करणचा कॉल आला आपल्याला, तर त्यांचं असं म्हणणं आहे की पाऊस पण म्हणतो मित्रांनो, त्या पेटीमध्ये त्यांनी काही वेळापूर्वी एक साप जाऊन बसलेला असं पाहिलं मित्रांनो. पाहूयात साप कोणता आहे. व्हिडिओ पाहण्यासाठी शेवटपर्यंत कंटिन्यू करा. इथून वरतून हे नाही ना रे वेळ वगैरे त्याला, हा अलीकडेच आहे, अलीकडेच आहे, काय अडचण नाही.
नाही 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 तिथं जपून बरं का.
काहीतरी खाऊन बसला यार.
हा
लाईट चालू आहे काही?
हा चालू आहे.
अरे यार बंद करा ना लाईट, नाही होणार का बंद?
फ्यूज काढावं लागते वरचे.
कोण काढणार आहे? मी लाईटीची झटत नाही बाबा. ये जो राहू दे, चल काय अडचण नाही.
करंट नाही येणार बरं.
हिला करंट वगैरे नाही ना.
काय काय करंट नाही.
तर मित्रांनो पाहू शकता, यालाच मराठीमध्ये नाग असं म्हणतात, हिंदीमध्ये पण नाग, याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा असं म्हणतात मित्रांनो.
तर तुम्ही पाहिलं का? हो.
हा लाईट गेली, ओके कॅट कॅट. तर एक मिनिट एक तर मित्रांनो पाहू शकता, ज्यावेळी धोका जाणवतो त्याच वेळी मात्र तो या प्रकारचा फणू करत असतो मित्रांनो. काहीतरी खाल्लेलं आहे मित्रांनो त्याने, आपण त्याला जास्त त्रास नाही देता बाहेर काढण्याचा प्रयत्न करत मित्रांनो.
खाल्लाय.
चला समीर भाई या तिकडे जाऊ आपण.
बाजूला.
मित्रांनो पाहू शकता, यालाच मराठीमध्ये नाग असं म्हणतात, हिंदीमध्येही नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा. याचं सायंटिफिक नेम नाजा नाजा आहे. न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं यामध्ये. ज्यावेळी धोका जाणवतो त्याचवेळी या प्रकारचा फोन करतो. आणि मात्र या जातीचा सापाचा उकून चुकून आपल्याला चावा झाल्यानंतर, बाईट झाल्यानंतर आपण इकडे तिकडे कुठे न जाता आपल्या जवळच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जायचे मित्रांनो. फक्त आणि फक्त तुम्हाला तिथेच या सापाच्या चाव्यापासून जे बचावात्मक जे औषध आहे ए एस व्ही मित्रांनो तिथेच भेटू शकताय. तर आपण याने खाल्लेलं आहे मित्रांनो या कोबराने काहीतरी, तर आपण याला जास्त त्रास न देता आपण आपल्या बरणीमध्ये बोटलमध्ये पॅक करूयात. बघू दे इकडे कुठे आहे बरणी, दे हळूहळू जा बेटा, जास्त त्रास करू नको. तर मित्रांनो पाहू शकता आपण त्याला कुठलीही इजा न पोहोचवता आपण त्याला सुरक्षितरित्या या ठिकाणी बरणीमध्ये बॉटलमध्ये पॅक केले आणि लवकरच या बॉटलला ऑक्सिजनसाठी होलपास पण करणार आहोत आणि या कोबरा जातीच्या विषारी सापाला त्याला त्याच्या मूळ आदिवासात जंगलात पर्यावरणात रिलीज करणार आहोत. पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळी मित्रांनो घाटशीळ पारगाव या सर्वांचं धन्यवाद. स्पेशली करण आणि शुभम त्यांचं पुन्हा एकदा thank you मित्रांनो. तर मित्रांनो आत्ताच काही वेळोपूर्वी आपण घाटशीळ पारगाव इथून त्या पेटीमधून, लाईटच्या पेटीमधून हा मित्रांनो कोबरा रेस्क्यू केला होता. तर याला आपण निसर्गाच्या सानिध्यात पर्यावरणात रिलीज करत आहोत मित्रांनो. त्यांनी खाल्लेलं आहे काहीतरी, तर आपण त्याला जास्त त्रास न देता या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करत आहोत. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सापांबद्दलच्या माहितीसाठी प्रसाद राठोड सातशे पंचावन्न या माझ्या इंस्टाग्राम I Dila follow करा मित्रांनो. Thank you so much. आणि व्हिडिओ आवडला तरच लाईक करा. Thank you.